रिझल्ट येणार आहे.
बघून खूप आनंद झाला.
घेतला म्हणून आपण आयोजन
मुलांचा, शिक्षकांचा, आयोजकांचा उत्साह खूप प्रशंसनीय आहे.
मी सन्माननीय व बाकी पाहुण्यांना विनंती करतो की आपण शाळेला
असल्या कार्यक्रमाची खूप गरज आहे. या वयातच मुलांना संस्कार जितके मिळतील तितके त्यांच्या भविष्याच्या प्रगतीसाठी, विकासासाठी खूप उपयोगी आहे.
शाळा शिक्षकांनी लवकर यानंतर दीपो पब्लिक पब्लिक स्कूल आहे का? कुठे आहे दीपो पब्लिक स्कूल? या योगाचा बोर्ड लावण्यात असला.
आयोजकांचं, विद्यार्थ्यांचं आणि सर्व मान्यवरांचं मनापासून अभिनंदन करतो.
संघटकांना विनंती की आपण
असेच उपक्रम त्यांनी वेळोवेळी पुढेही साजरे करावेत अशी इच्छा व्यक्त करतो.
अभिनंदन.
धन्यवाद, नमस्कार. हो, ठीक आहे ना?
नमस्कार, नमस्कार. मी प्राध्यापक डॉक्टर उत्तम काळवणे. आज या ठिकाणी विक्रमी सूर्यनमस्कार सोहळा व सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा हे या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. त्याबद्दल मी जे ऑर्गनायझर्स आहेत, जिजामाता चॅरिटेबल ट्रस्ट व क्रीडा, त्या निमित्ताने त्यांचं अभिनंदन करतो. आणि या ठिकाणी आज 3000पेक्षा जास्त मुलं मुली सहभागी झालेले आहेत. शाळेतील हे मुलं मुली, त्यांना जर ह्या वयातच सूर्यनमस्कार जर कळला तर पुढचं आयुष्य त्यांचं एकदम आनंदाचं, समाधानाचं जाईल आणि जीवनामध्ये जो त्यांना कॉन्फिडन्स पाहिजे असतो, आत्मविश्वास पाहिजे असतो, तो यातनं निश्चितच मिळेल. जर आपला भारत खऱ्या अर्थाने सक्षम करायचा असेल तर लहान वयातच मुलांना आपण योग, प्राणायाम, ध्यान याचे शिक्षण हे प्रत्येक शाळेने दिलं पाहिजे आणि त्याची ही सुरुवात या ठिकाणी चांगली आहे. पुन्हा एकदा मी श्री अशोक वाडकर, सुरेश मिरकर या सर्व टीमचं अभिनंदन करतो. करा योग, राहा निरोग. धन्यवाद.
छ.संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन व जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या संयुक्त विद्यमाने आज आपण सांघिक सूर्यनमस्कार स्पर्धा व विक्रमी सूर्यनमस्कार सोहळ्याच्या बक्षीस वितरण प्रसंगी इथे जमलेलो आहोत. अतिशय शिस्त पद्धतीने जवळपास 130 शाळांनी या कार्यक्रमामध्ये सहभाग नोंदवला. याचा उद्देश असा आहे की लहानपणापासूनच जे विद्यार्थी आहेत त्यांना सूर्यनमस्काराची आवड निर्माण व्हावी व या सूर्यनमस्कारच्या माध्यमातून एक सदृढ शरीर व एक पद्धतीने जे सादरीकरण इथे केलंय त्याचा मनस्वी आम्हाला खूप आनंद होत आहे आणि ही आमची एक पहिली पायरी आहे आणि भविष्यामध्ये आम्ही या सूर्यनमस्कारच्या माध्यमातून एक विश्वविक्रम भविष्यात करणार आहोत सर्वांच्या सहकार्याने. त्यामध्ये भारतीय योग संस्थान, बऱ्याच शाळांनी आम्हाला मदत केली, त्या सर्वांचे मी या प्रसंगी आभार व्यक्त करतो आणि येणाऱ्या काळामध्ये सर्वांनी या उपक्रमामध्ये सहभागी व्हावा आणि दररोज नियमित 10 किंवा 12 प्रकारामध्ये तंत्रशुद्ध पद्धतीने आपण सूर्यनमस्कार करावा व एक सक्षम समाज घडवायचं उपक्रम इथं आपण राबवूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
किती शाळा सहभागी झाल्या?
त्याच्यामध्ये जवळपास 130 शाळांनी सहभाग नोंदवलेला आहे.
किती विद्यार्थी?
जवळपास याच्यामध्ये 3500 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. बरेच विद्यार्थी आता ज्यांचा परफॉर्म झालेला आहे ते काही त्यांचं ॲन्युअल डे वगैरे असल्यामुळे ते वापस गेलेले आहे. पण आम्ही ज्या पद्धतीने विचार केला होता त्याच्यापेक्षा आम्हाला चांगला प्रतिसाद भेटला आणि या सर्वांच्या सहकार्याने आम्ही आज हा समारोप करतोय सर्वांच्या साक्षीने, याचा मला खूप मोठा आनंद होत आहे.
विद्यापीठाचे
मी सुरेश मिरकर, सचिव, छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन.
सहभागी झालेल्या होत्या आणि सूर्यनमस्कारासाठी प्रोत्साहित करणं हे यासाठी आवश्यक आहे की या वयामध्येच मुलांच्या मनावर जर हे बिंबवलं की आपली जी भारतीय प्राचीन ज्ञानप्रणाली आहे त्यामध्ये जे सूर्यनमस्काराचं महत्व आहे, सूर्यनमस्कार हे तुम्हाला कायम आरोग्यदायी ठेवतात आणि तोच देश प्रगती करू शकतो ज्या ज्या देशातली प्रजा ही आरोग्य संपन्न आहे. म्हणजे महाकवी कालिदास सुद्धा म्हणतो की शरीरम खलु आद्य धर्म साधनम. तुम्हाला काहीही करायचं असेल तर तुमचं शरीर हे सुदृढ आणि निरोगी असलं पाहिजे. वैदिक प्रार्थनांमध्ये सुद्धा आपण सर्वे संतु निरामयाः अशी मंगलकामना करतो की आपण सगळ्यांनी निरामय म्हणजेच आपण आरोग्य संपन्न असणं आवश्यक आहे. सूर्यनमस्कार हे तुम्हाला
काय देऊ शकता
जवळपास सगळ्या रोगांपासून दूर ठेवतात आणि आता बदलत्या काळामध्ये जीवनशैली जी बिघडत चाललेली आहे त्या बिघडलेल्या जीवनशैलीला दुरुस्त करण्याचं काम सूर्यनमस्कार करतात. आणि आपण संपूर्ण भारतीयांनी आपल्या या प्राचीन योगी जे आहेत, ज्ञानी जे आहेत, त्यांनी सांगितलेल्या सूर्यनमस्काराचं सगळ्यांनी अवलंब केला पाहिजे. आपण भारतीय महासत्ता बनण्याचं स्वप्न पाहतो आहोत, त्यासाठीचा मार्ग हा आरोग्याकडे.
काय सांगायचं?
आणि आपली जी शैक्षणिक पद्धती आहे त्या
काय सांगाल, आजच्या कार्यक्रमाचं आयोजन कसं किती
आज राष्ट्रमाता जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट संस्था, जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन यांच्या संयुक्त विद्यमाने राष्ट्रमाता जिजाऊ जयंती व स्वामी विवेकानंद जयंती निमित्त 3 जानेवारी 2026 रोजी एमजीएम क्रीडांगण येथे भव्य असा सामूहिक सूर्यनमस्कार स्पर्धा व विक्रमी सामूहिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये जवळपास 60 शाळांनी इथे सहभाग नोंदवला आहे. छत्रपती संभाजीनगर येथील शहरातील व ग्रामीण भागातील शाळांनी आणि जवळपास 130 संघांनी यामध्ये आपला सहभाग नोंदवला. जवळपास 2-2.5 हजार विद्यार्थी इथे या ठिकाणी उपस्थित आहेत. सकाळी 6 वाजेपासून ही स्पर्धा चालू होती. 10, 10:30 पर्यंत ही स्पर्धा चालली. त्यानंतर एक सगळ्यांच्या माध्यमातून एक विक्रमी सामूहिक सूर्यनमस्कार घेण्यात आला आणि तो मोठ्या उत्साहाने घेण्यात आला.
शैक्षणिक
या कार्यक्रमासाठी रामकृष्ण मिशनचे स्वामी विष्णुपादानंदजी महाराज,
सर्व
मानसिंग बापूजी पवार, डॉक्टर श्रीमती पंकजा वाघमारे मॅडम
त्यांचे प्रिन्सिपल, व्हाईस प्रिन्सिपल
व जिजाऊ पुरस्कार
मॅडमने आवाहन केलेलं आहे.
प्राप्त महिला आहेत त्या उपस्थित.
16 आणि 17
तसेच इथे शिक्षक आणि शाळेने सहभाग नोंदवला आहे. त्या शाळेचं इथं कौतुक करावंसं वाटतंय मला. आणि या पद्धतीने जर आपण लहान मुलांमध्ये जर संस्कार रुजवले, कारण सूर्यनमस्कार हा योगाचा राजा आहे, तो योगाचा आत्मा आहे आणि ही संस्कृती आपण जर जपली तर निश्चितपणे आपण एक चांगला समाज निर्माण करूया. तसेच स्वामी जिजाऊ जयंती निमित्त हा जो उपक्रम राबवला गेला, जिजाऊंनी शिवबासारखी राजे घडवले, ज्यांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. तसेच स्वामी विवेकानंदांनी आपल्या विचाराने नवचैतन्य, युवकांमध्ये नवचैतन्य जागवलं आणि ते विचार आजही आपल्याला एक प्रेरणा देत आहेत. अशा महान विभूतींच्या जयंतीनिमित्त आपण ही स्पर्धा घेताही आम्हाला खूप आनंद होत आहे. तसेच भविष्यात राष्ट्रमाता जिजाऊ चॅरिटेबल ट्रस्ट संस्थेच्या माध्यमातून याला व्यापक कसं स्वरूप देता येईल याचा आम्ही विचार करत आहोत. धन्यवाद.
मॅडमनी आत्ताच.